नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 व प्रभाग क्रमांक 4 मध्ये स्वाभिमानी आंबेडकरी चळवळीचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आज मोठ्या शक्ती प्रदर्शनाने अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्याबरोबर शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. प्रस्थापितांच्या विरोधात डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी वॉर्ड नंबर 3 मधून आपची उमेदवारी घेतली आहे, तर वॉर्ड नंबर 4 मधून त्यांनी अपक्ष अर्ज दाखल केला आहे.
2026च्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेतल्या जनतेला वेड्या बनवण्याचं काम, खुळ्यात काढण्याचं काम हा काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी तुतारीचा गट आणि भारतीय जनता पक्ष या सर्वांनी मिलीभगत करून या सांगली मिरज कुपवाडच्या जनतेला गृहीत धरून ही निवडणूक मॅच फिक्सिंग सारखी करण्याचं ठरवलेलं आहे. पण आपण या मिरजकर जनतेचा एक स्वाभिमान म्हणून, या मिरजकर जनतेला एक न्याय मिळवून देण्याचा उद्देश ठेवून आपण ही निवडणूक अपक्ष लढत आहे. कारण काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, भारतीय जनता पक्ष असेल आणि राष्ट्रवादी तुतारी असेल, ह्या सगळ्यांची मिलीभगत झालेली आहे. हे सगळे आपण सारे मिळून वाटून खाऊ अशा मनस्थितीमध्ये असल्यामुळं या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या जनतेनं आता विचार करून योग्य उमेदवार निवडून देण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आंबेडकरी चळवळीतला मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता बहुजन समाजासाठी कायम झटत असतो आणि म्हणून मी आज माझी उमेदवारी प्रभाग 3 अ अनुसूचित जाती प्रवर्गातून आणि प्रभाग 4 क आणि ड गटातून जाहीर करत आहे आणि आज अर्ज भरण्याला मी आलेलो आहे. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भारत.